जय हिंद विद्यार्थी मित्रो, आरोग्य सेवकच्या सिरीजमध्ये आपला चौथा टॉपिक आहे डेंग्यू. आपल्याला माहिती आहे डेंग्यू हा एक व्हायरल डिसीज आहे. हा कुठल्या व्हायरसमुळे होतो? तर डेंग्यू व्हायरसमुळे होतो आणि याचा व्हेक्टर आहे मॉस्किटो. मॉस्किटोमध्ये जर आपण पाहिलं तर याचा टायगर मॉस्किटो ज्याला आपण म्हणून ओळखतो. पहा, फ्लॅवी व्हायरस गटातला हा एक डेंग्यू व्हायरस आहे. पीपीटीवर पहा, थोडंसं झूम करूया. बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, परीक्षेमध्ये असा मॉस्किटोचा आपल्याला चित्र दिलं जातं आणि हा ओळखा असं म्हणतात. तर डेंग्यूचं मॉस्किटो हा असा ओळखायचा, हे असे पॅचेस त्याच्यावर असतात, ब्लॅक व्हाईट ब्लॅक व्हाईट, आणि हे हे संपूर्ण शरीरावर त्याच्या पॅचेस असतात, म्हणून याला म्हणतात टायगर मॉस्किटो. आता डेंग्यूचे एकूण सिरोटाईप आहेत चार. सिरोटाईप म्हणा किंवा उपप्रकार म्हणा, उपजाती म्हणा डेंग्यू व्हायरसच्या. तर डेन म्हणजे हा डेंग्यू आणि व्ही वन म्हणजे व्हायरसचा प्रकार एक. असे DEN virus one, DEN virus two, DEN virus तीन, डेन व्हायरस चार, असे एकूण चार जाती येतात. आणि पहा, एक कोल्हापूरहून एका मित्राचा सारखे फोन येत होते की तुम्ही नवीन सिरीज कधी सुरू करताय आणि आरोग्य सेवकचा सिलेबस काय. आपल्याला असं गृहीत धरून होतं की तुम्हाला संपूर्ण सिलेबस वगैरे माहिती आहे आणि आपण कंटिन्यू केलं होतं, पण ठीक आहे, काही नवीन विद्यार्थी मित्र आहे त्यांच्यासाठी आपण नवीन लेक्चर सुरू करूया, पण सद्यस्थितीत हे कंटिन्यू होणार आहे. वाहक आणि होस्ट, याचा मुख्य वाहक कोणता असेल तर एडिस इजिप्ती याची मादी डास, आणि याचा जर दुय्यम वाहक म्हणला तर आहे अल्बोपिक्टस, एडिस अल्बोपिक्टस. एडिसच्या दोन आहेत जाती, एक आहे एडिस इजिप्ती आणि दुसरा आहे एडिस अल्बोपिक्टस, आणि याचा होस्ट आहे मानव. या डासाची वैशिष्ट्य काय असत, हा स्वच्छ पाण्यात अंडे घालतो आणि ह्या दिवसा चावतो. एक लक्षात घ्या, हा दिवसा चावतो. त्यानंतर सिम्पटम पहा डेंग्यूचे. डेंग्यूच्या तापामध्ये ना तीव्र ताप येतो, एकशे चार एकशे पाच फॅरनहाइट पर्यंत ताप येतो. डोळ्याच्या मागच्या साईडला आपल्याला दुखत असतं आणि प्लेटलेट्स काउंट, त्याच्यामध्ये प्लेटलेट्सची संख्या एकदम घटते. लक्षात घ्या, यालाच हा प्रश्न कसा विचारतात, मी वेगळे एम सी क्यू घेणारच आहे, पण लेक्चरमध्येच बघून घेत जा की खालीलपैकी कोणत्या रोगाला ब्रेक बोन फिवर असं म्हणतात आणि आपल्याला वेगवेगळे ऑप्शन देतात. तर चिकनगुनिया आणि डेंग्यू हे दोन ऑप्शन आपल्याला सिमिलर वाटतात, पण ब्रेक बोन फिवर म्हणलं की उत्तर याचं डेंग्यू करायचं. आता याच्यावर काय होते, पहिला गोष्ट ताप आहे, डेंग्यूचा ताप, डो तीव्र डोकेदुखी, डोळ्याच्या मागच्या साईडला वेदना होणं, स्नायू दुखणं, स्नायू दुखतात म्हणून त्याला ब्रेक बोन फिवर म्हणतात, आणि अंगावर पुरळ येणं, हे झाले याचे लक्षणं. आता डेंग्यूचे जर तुम्ही पाहिलं तीन टाईपमध्ये, तर डेंग्यू हिमोरिक फिवर म्हणजे याच्यामध्ये हिमोरिक फिवर म्हणलेले ब्लिडिंग होते सरळ सरळ. याच्यामध्ये काय होते, ब्लिडिंग, ब्लिडिंगचा धोका असतो याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट प्लेटलेट्स कमी होतात, प्लेटलेट्स काउंट डिक्रीज. त्यानंतर पहा दुसरा टाईप आहे डेंग्यू शॉक सिंड्रोम. याच्यामध्ये पहा शॉक शब्द आहे, डे-, डेंग्यू शॉक सिंड्रोम. याच्यामध्ये काय होईल, ब्लड प्रेशर एकदम कमी होणार आणि त्याच्यामुळं शॉक बसतो, रुग्ण बेशुद्ध पडतो. सिम्पटम ऑफ डेंग्यू पहा आपण आता वरती डिस्कस केलंय, फारसा वेळ घेणार नाही आपण. हाय फिवर एकशे चार डिग्री फॅरनहाइट पर्यंत, रॅशेस म्हणजे शरीरावर आलेले पुरळ, डोकेदुखी, सोलन ग्लँड्स आलेली सूज, पेन बिहाइंड ॲड्स आईज, डोळ्याच्या मागच्या बाजूला ते दुखतंय, मसल्स पेन, आणि पहा उलटीसारख्या समस्या होतात, उलटी मळमळा, वॉमिटिंग आणि नौसिया. याच्यावर पहा कुठलाही आजार असेल तर त्याचं निदान आणि चाचण्या यावरही आपल्याला प्रश्न विचारला जातो. पहा चार ते पाच वेगवेगळ्या ठिकाणावर आपण ही पीपीटी तयार करतो आणि याच्यामध्ये आपला प्रयत्न असतो की सर्वच्या सर्व एक्झाम मधले प्रश्न कव्हर झाले पाहिजे. हा दोन हजार तेवीस मध्ये जी यापूर्वी झालेली आरोग्य विभागाची भरती होती त्यातला पी वाय क्यू आहे की N S one antigen pause केलाय, एन एस वन अँटीजन कुठल्या आजारामध्ये करतात, हा करतात डेंग्यूमध्ये. पहा N S one non structural protein, हे हे जे अँटीजनचं प्रोटीन आहे हे कशामध्ये, डेंग्यूमध्ये तयार होतं. नंतर पहा I G M, I G G, immunoglobulin M, immunoglobulin G या अँटीबॉडीजचे टेस्ट केले जातात.
जनरली सीबीसी आपण कुठल्या याच्यामध्ये पाहतो की रक्तामध्ये व्हायरसचं प्रमाण किती आहे किंवा कम्प्लीट ब्लड काउंट करतो. याच्यामध्ये आपण काय करतो, R B C, W B C, platelets या सर्व आपण शरीरातली याची बघतो की याची संख्या व्यवस्थित आहे का. त्यानंतर डेंग्यूवरचं ट्रीटमेंट. पण डेंग्यू असा विषाणूजन्य आजार आहे, याच्यावरती असं स्पेसिफिक काही ट्रीटमेंट नाही. ट्रीटमेंट नाही म्हणजे विशेष औषध नाही, ट्रीटमेंट आहे. ट्रीटमेंट ट्रीटमेंट कशी आहे, लक्षणानुसार. विशेष अँटीव्हायरल याच्यावर अवेलेबल आहे का, नाही. सिम्टोमॅटिक ट्रीटमेंट. आता सिम्टोमॅटिकमध्ये जर तुम्ही पाहिलं तर काय करतील, समजा एखाद्याला हाय फिवर आहे, मग याला काय करणार, पॅरासिटामॉल देणार, सी ए टी पॅरासिटामॉल म्हणजे अँटीबायोटिक देणार. अँटीबायोटिक म्हणजे काय, ताप कमी करणारे अँटीबायोटिक. त्यानंतर प्लेटलेटची संख्या वगैरे, नंतर डिहायड्रेशन होऊ नये यासाठी आपल्याला काय करणार, फ्लुइड. पहा डेंग्यूमध्ये काय होतंय, रक्तातील प्लाझ्मा लीक होतो बऱ्याच वेळेस आणि त्याच्यामुळे एच सी टीचं प्रमाण कमी होतं. त्यामुळं पातळ फळांचा रस असेल किंवा पातळ द्रव्य असतील हे आपल्याला खाण्यासाठी देतात. त्यानंतर डेंग्यूमध्ये काय टाळतात, डेंग्यूमध्ये ना याच्यावर कंटिन्यू प्रश्न असतो, ॲस्पिरिन प्लस आयब्युप्रोफेन याच्यासारख्या ज्या रक्त पातळ करणाऱ्या गोळ्या असतील किंवा औषधं असतील हे डेंग्यूमध्ये द्यायला चालत नाही. काय होतं, ऑलरेडी एच सी टी कमी झालेला असतो, रक्तातलं द्रव्य प्लाझ्मा लीक झालेला असतो, त्यामुळे रक्त घट्ट बनलेलं असतं. त्यात जर ॲस्पिरिन वगैरे दिला तर रुग्ण रुग्णाला धोका उद्भवू शकतो, त्यामुळे रक्त पातळच्या गोळ्या त्याला देत नाही. एवढं लक्षात ठेवा, हा इम्पॉर्टंट पॉईंट आहे. नंतर ओरल रिहायड्रेशन, भरपूर प्रमाणात द्रव पदार्थ आणि पाण्याचे सेवन करण्याचे सांगायचं. आता प्रिव्हेंटेशन, कुठल्याही आजाराचं प्रिव्हेंटेशन काय करायचं, व्हेक्टर बॉर्न डिसीज आहे, मॉस्किटो पासून होतो, त्यामुळे काय करावं लागेल आपल्याला, जे मच्छर आहेत यांचा प्रतिबंध करायचा. आता हे मच्छर कुठे देतात आपल्याला, पहिला स्वच्छ पाण्यात देतात. स्वच्छ पाण्यामध्ये कूलर, ड्रम, कुंड्या, टायर याच्यामध्ये ते अंडी घालतात. त्यानंतर दुसरा ऑप्शन आहे की आपण ड्राय डे पाळा आठवड्यातून एक दिवस, म्हणजे जे मच्छराचे लार्वी वगैरे असतील ते मरून जातील पाणी सांडून दिल्यानंतर. मच्छरदाणीचा, ऑडोमॉसचा किंवा पूर्ण कपड्याचा वापर. बायोलॉजिकल कंट्रोल, थोडंसं स्क्रीनवर पहा, हे थोडं महत्त्वाचं आहे. बायोलॉजिकल कंट्रोल डेंग्यूमध्ये म्हणा किंवा व्हेक्टर बॉर्न कोणत्याही डिसीजमध्ये म्हणा, तर यावर एक प्रश्न असतोच. गंबुसिया माशी, ही एक गंबुसिया माशी आहे आणि ही मच्छराची लार्वी आहेत. ही माशी दिवसाला शंभर लार्वी खाते, शंभर प्लस लार्वी हा मासा खात असतो. त्यामुळं गंबुसिया मासे पाळण्याचं आवाहन केलं जातं. आता याच्यामध्ये स्वास्थ्य कर्मचाऱ्याची काय भूमिका आहे, रो रोल काय? स्वास्थ्य कर्मचारी तुम्ही सर्व्हिलन्स करा, तापाच्या रुग्णाचा शोध घ्या, त्याच्यामध्ये रक्ताचे नमुने चेक करा. त्यानंतर कंटेनर सर्वे, फॉगिंग मच्छराचं हे करण्यासाठी, हा हे लक्षात घ्या. अबेटिंग याच्यावर प्रश्न तयार होतो. अबेटिंग म्हणजे काय? एक टेमफॉस की टेमिफॉस म्हणतात, टेमिफॉस. हे टेमिफॉस काय? हे एक लार्विसाइड आहे, लार्विसाइड अळीनाशक, मराठीमध्ये त्याला अळीनाशक म्हणतात, लार्विसाइड. आता समजा कूलरचं पाणी आहे किंवा काही ठिकाणचं आहे की जे आपल्याला खाली करता येत नाही, सांडता येत नाही, त्या ठिकाणी अबेटचा वापर करा. त्यानंतर I C, information education communication, म्हणजे लोकांमध्ये याची जनजागृती वगैरे करा. पहा, आपण जे लेक्चर घेतो हे शॉर्ट घेण्याचा प्रयत्न असतो, याच्यामध्ये कुठलाही टाइमपास आपण करत नाही. त्यानंतर इम्पॉर्टंट क्वेश्चन आपण तिथंच हायलाईट करून घेतो. उर्वरित जे क्वेश्चन आहेत ते आपण पार्ट टू मध्ये सर्व रोगांचे एम सी क्यू किंवा यापूर्वीचे पी वाय क्यू हे सर्व रिलेट करून टाकणार आहे. आपलं टेलिग्रामला ते मिळून जाते. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. Thank you.